नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला पारंपरिक पद्धतीने मेथीच्या भाजीच्या देठाचे सूप कसे करायचे ते दाखवणार आहे, एकदम सोप्या पद्धतीने. हे भाजीचे देठ बघा, असे मी मधले देठ घेतले आहेत, जास्त मागचे घेतले नाहीत. दोन तीन वेळा पाण्याने चांगले धुवून घेतले आणि आता हे देठ आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. आधी आपण साहित्य बघूया. चार पाच लसूण पाकळ्या, एक मिरची अशी चिरून घेतली, चिमूटभर मिरेपूड, एक चमचा बाजरीचं पीठ आणि चवीप्रमाणे मीठ. एवढंच साहित्य आपल्या सूपला लागणार आहे. आता हे देठ जे लांब आहेत ते असे हाताने आपण तोडून घेऊया, म्हणजे आपल्याला खलबत्त्यामध्ये व्यवस्थित कुटता येतील. हे देठ बघा, मी असे सगळे बारीक करून घेतले. आता आपण खलबत्त्यामध्ये थोडं थोडं घालून हे कुटून घेऊ. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये असं थोडंसं एक चमचाभर पाणी घालून फिरवून घेऊ शकता. असं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं ना आपल्या सूपची चव अजून छान लागते, म्हणून खलबत्त्यामध्ये मी कुटून घेत आहे. एका भांड्यामध्ये काढून घेऊ. राहिलेलं पण मी असंच कुटून घेणार आहे. लसूण पण खलबत्त्यामध्ये असा ठेचून घेतला. आता यामध्ये आपण दोन ग्लास पाणी घालूया. तुम्हाला सूप किती कमी जास्त करायचं आहे तसं पाणी घालून घ्यायचं. आता हे सगळं बघा चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे चोथा बाजूला होईल आणि ह्या देठांचा रस असा बाजूला निघेल. चाळणीमध्ये असं गाळून घ्यायचं आणि चोथा असा वरनं दाबायचा, म्हणजे सगळं पाणी आपलं खाली पडेल. एवढं पाणी आपलं निघालेलं आहे. आता एका वाटीमध्ये बाजरीचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडं पाणी घालून याच्या गुठळ्या आपण फोडून घेऊया. आपलं पीठ पण हे भिजवून झालेलं आहे. आता फोडणी करूया. गॅसवर कढई ठेवली, कढई तापली की एक चमचा साजूक तूप घातलं, हिरवी मिरची घातली, ठेचलेला लसूण घातला. लसूण मिरची तुपावर अशी थोडीशी भाजून घेऊ, जास्त भाजायची नाही, नाहीतर आपल्या सूपची चव रंग सगळंच बिघडतं. आता हे देठाचं पाणी आहे ते घालून घेऊया. पीठ भिजवलेलं ते पण घालून घेऊ. चवीप्रमाणे मीठ, मिरेपूड आणि हे सगळं आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. एकदम बारीक गॅस करून पाच ते सात मिनटं हे सूप आपण चांगलं शिजवून घेऊया. सूप शिजल्यानंतर बघा असं दिसत आहे, रंग आला आहे, घट्ट झालेला आहे.
मेथीच्या पानापेक्षा मेथीच्या देठामध्ये भरपूर असे गुणकारी गुणधर्म असतात. म्हणून भाजी निवडताना आई आजी म्हणते, जरा भाजी निवडताना देठ घे जावा. असं गरमागरम कुडकुडत्या थंडीमध्ये मेथीच्या देठाचं सूप, तुम्ही विकतची पाकिट आणून सूप न करता असं मेथीच्या देठाचं सूप एकदा नक्की करून बघा, एकदम छान तयार होतं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.